दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव काय?
संदीप रावजी पोटे,
संदीप रावजी पोटे. गाव?
चकदरूर,
गाव चकदरूर, तहसील तहसील गोंडपिपरी, जिल्हा वर्धा.
तहसील गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर.
आपला मोबाईल नंबर काय?
जिल्हा चंद्रपूर.
जिल्हा चंद्र
जिल्हा चंद्रपूर.
हां.
आपला मोबाईल नंबर काय?
एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठेचाळीस
एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न साठ.
अठ्ठावन्न साठ.
बरं संदीप भाऊ, हल्ली जे आपण ज्या शेतामध्ये आहोत ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
कपास.
कपास. आपण संदीप भाऊच्या पीक शेतामध्ये आलेलो कपास या पिकामध्ये. मला हे सांगा संदीप भाऊ की आपल्या पराठीवरती म्हणजे कपाशीवरती नेमकी त्रास काय होता?
काही नाही, आता धुवारीमुळे आणि पावसामुळे फुलपाती गळून गेली.
अच्छा, धुयारीमुळे आणि पावसामुळे पाती पूर्ण गळली होती. थोडं जोरात बोलाल तर मला हे सांगा की संदीप भाऊ, आता तर आपण पाहत आहोत की झाडाला बोंडे दिसत आहे, पाती दिसत आहे आणि व्यवस्थित काय म्हणते झाड पण व्यवस्थित दिसत आहे.
हां हां.
मला हे सांगा की तुम्ही याला कसल्या प्रकारचं औषध फवारणी केलं, म्हणजे तुम्हाला असं कोणत्या दुकानदाराने म्हणजे औषध दिलं?
काही नाही, दुसरा यूट्यूबवर पाहिलं होतं.
अच्छा, तुम्ही युट्यूबला व्हिडिओ पाहिला. कोणता कोणाचा पाहिला?
साई गणेशा कृषी केंद्र.
अच्छा, श्री साई गणेशा कृषी केंद्र हिंगणघाट यांचा यांनी युट्यूबला व्हिडिओ पाहिला पाती फुलाचा.
कृषी केंद्र. हां हां.
अच्छा, मग त्यांनी
आणि दोन तीन कास्तकाराला फोन बी केला यूट्यूब व्हिडिओ पाहून
अच्छा म्हणजे तुम्ही अच्छा व्हिडिओ पाहून तुम्ही शेतकऱ्यांना फोन केला.
फोन केला.
शेतकऱ्यांना फोन केल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्याकडून औषध मागवली श्री साई गणेशा कृषी केंद्र, बरोबर आहे?
हा, औषध. हा, औषध. हा
आज श्री साई गणेशा कृषी केंद्र आणि तुमच्या गावामध्ये कमीत कमी एकशे सत्तर किलोमीटरचा डिस्टन्स असेल, बरोबर, मॅक्झिमम, बरोबर आहे?
हा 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 हा.
तर मला हे सांगा संदीप भाऊ की त्यांनी तुम्हाला औषध तर दिलं, किती प्रकारचं औषध दिलं?
काय दोन प्रकारचं दिलं.
दोन प्रकारचं औषध दिलं त्यांनी तुम्हाला पाती फुलासाठी, त्याच्यामध्ये पाती येणे आणि पाती गळायला थांबवणे, बरोबर आहे?
हा हा हा.
तर मला हे सांगा, मारल्यानंतर तुम्हाला किती दिवसात त्याचा रिझल्ट दिसला?
काही नाही, चार दिवसामध्ये रिझल्ट आला.
चार दिवसामध्ये रिझल्ट आला.
हा
म्हणजे संदीप भाऊनी मारल्यानंतर चार दिवसामध्ये पाती आणि फुलावर आली.
हा.
तर मला हे सांगा संदीप भाऊ की पाती जी आहे, पाती येणं चालू आहे, तर सोबत गळत आहे का पाती?
पाती गळत नाही, नाही दिसत नाही आहे ना
पाती गळत नाही ना? आधी जास्तच पाती, म्हणजे आधी जास्त पाती गळत होती, आता दिसतच आपल्याला खाली पडलेली पाती जे म्हणजे मारायच्या आधीची.
आधी. हा हा हा
तर संदीप भाऊ, खूप शेतकऱ्यांच्या पराठे अशाच आहे की ज्यांच्या पराठीला मालच नाही आहे आणि काय म्हणते आहे बी तर काय पाच दहा पाच दहा बोंड आहे, तर त्यांनी हे औषधी फवारणी करायला पाहिजे की नाही पाहिजे?
हा हा. करायला तर पाहिजेलच, करायला पाहिजे.
करायला पाहिजे ना. आता कसं आहे की कोणी म्हणते की खूप महाग आहे, कोणी म्हणते की असं आहे, तर मला सांगा किती रुपयाची औषध दिली होती त्यांनी तुम्हाला?
हा हा. मला का तीस पंपाची तीन हजार तीनशे रुपये लागितले.
अच्छा, म्हणजे वीस प तीस पंपाची तीन हजार तीनशे रुपयाला दिली, म्हणजे वीस पंपाची नियर अबाउट पकडून त्याला की बावीसशे सत्तर रुपयाला तुम्हाला वीस पंपाची औषध होते.
तीस. हा बावीस. हा हा.
याच्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशक वगैरे टाकायची गरज नाही पडली.
बुरशीनाशक काय नाही. हा
जसं आता संदीप भाऊ, तुम्ही याच्या आधी खूप प्रकारची औषधी फवारणी केली असेल, तर त्याच्यापेक्षा जे तुम्हाला जे तुम्ही श्री साई गणेशा कृषी केंद्रवाल्यांकडून जे औषध बोलवलं त्यांचे जे रिझल्ट आहे तुम्हाला कसे वाटले?
हा हा हा.
म्हणजे एकदम फा तुम्हाला दाखवा लागले त्यांना की तुमच्या डोळ्यांनी पाहायला भेटले?
नाही नाही, डोळ्याने पाहायला भेटले.
डोळ्यांनी पाहायला भेटलं.
हा
आणि बाकी तुम्हाला जसं आता याच्या आधी पण तुम्ही फवारणी करतच असेल, केल्याच असेल तुम्ही याच्या आधी पण, तर त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये रिझल्ट तर फास्ट आहे.
हा हा.
आणि मला हे सांगा की फास्ट तर आता कोणाकोणाचं म्हणणं आहे की रिझल्ट फास्ट भेटते आणि औषधी रिझल्ट थांबून जाते चार दिवसानंतर.
हा.
तर मला हे सांगा की आता आपल्या फवारणीला किती दिवस झाले?
आता दहा दिवस आहे चालू.
दहा दिवस झाले.
हा.
तर रिझल्ट थांबला आहे की चालूच आहे?
नाही, चालू आहे ना रिझल्ट.
चालू आहे ना, म्हणजे पाती येणं चालूच आहे ना?
हा. पाती येणं चालू आहे.
धन्यवाद.